घरट्यांची लगबग आणि पावसाची चाहूल. Good morning, welcome to mini vlog. आम्ही निघालो वॉकला, आता पावणे सहा वाजलेत. आपल्या आंब्याच्या साईडला एक विहीर आहे ना, आपली नाही शेजारच्यांची, तिथं चिमण्यांची घरटे येतात. पिल्ली सकाळी सकाळी लय ओरडत असतात. मग म्हणले आत्ती म्हणल्या तिकडे जाऊया, तर आता आम्ही तिकडे निघालोय. तर पहा आपला मिनी ब्लॉग.
तरी आत आहे की तोंडात.
आता आहे ती. हां, आलोय आम्ही आता इथं. बघा किती त्यांची घरट्याची चिमण्यांची. होय क्या हो? हा, इथं बसले ना आतमध्ये. नाही नाही, लक्ष आहे माझं. त्याच्या आतमध्ये बसलेले असतात बघा ते. बघा अजून आहेत उडते ती. कशी बसतात बघा घरट्यात जाऊन. पिवळ्या कलरच्या दिसतात चिमण्या.
हम्म.
खरं सांगायचं तर ना, पक्षी म्हणजे ना निसर्गाचं सजीव ज्ञान आहे बरं का. कारण बघा ना, पूर्वीच्या काळीसुद्धा ना विज्ञान नव्हतं, तर त्यावेळी पूर्वीची लोकं काय करायची, पक्ष्यांचे किलकिलाट, त्यांचं वर्तन बघून ना पूर्वीच्या लोकांना समजून जायचं की हवामानाचा अंदाज कसा असणार आहे, पाऊस येणार नाही येणार, ह्या सगळ्या गोष्टी. पण आत्ता तसं नाही आहे. आता जर तुम्ही पाहिलं तर सगळं ना आपण काय करतो माहिती आहे का, हवामान खातं बघतो, मग ठरवतो पाऊस येणार आहे की नाही येणार आहे, कधी येणार आहे असं. पण तसं नाही, आपण हवामान खातं पाहतो पण पक्षी आभाळ वाचतात, आणि आपण बारोमीटर वापरतो पण पक्षी हवा ओळखतात. आपण हवामानाच्या अपडेटची वाट बघतो पण पक्ष्यांचं घरटं तर आधीच तयार असतं, हो ना. ह्या चिमणीचं तिचं घरटं बांधायचं चालू आहे, बनवायचं. आत्ता एवढ्यात ती काड्या घेऊन आले उचलून. मी इकडं बाकीचं तुम्हाला दाखवते तोपर्यंत. हे बघा इथं, मला जास्त जवळनं नाही दाखवते, ते उडून जातील म्हणून मी थोडंसं लांबच थांबले.
माणसाच्या वर त्यांचं डोकं आहे.
हम्म, तेव्हा विणायचं चालू आहे त्याचं, अर्धच झालेलं आहे घरटं त्याचं विणून. आणि पक्षी जे हे काही घरटी बांधतात ना, तर त्याच्या मागे पण एक खूप मोठं सायंटिफिक रिझन आहे. ते म्हणजे घरट्यांचं प्रमाण जास्त वाढलं की आपण पण समजून जायचं की पाऊस खूप येणार आहे. कारण ना आपल्याला ज्या गोष्टी वैज्ञानिक तंत्राने कळतात ना, तर त्याच गोष्टी पक्ष्यांना ना त्यांची जैविक संवेदना वापरून अगोदरच कळतात. त्यांना वातावरणातले बदल समजतात, हवामानातला थंडगारपणा, दमटपणा, ह्या गोष्टी त्यांना खूप लवकर समजतात. त्याच्यामुळे ना ते लवकर घरटी बांधायला घेतात. आणि नॉर्मली पक्ष्यांचं घरटं बांधण्याची योग्य वेळ म्हणाल ना, तर पाऊस यायच्या अगोदरच काही दिवस असते. त्यांना अगोदरच जाणवतं पाऊस येणार आहे, त्याच्यामुळे ते त्या तयारीला लागतात आणि घरटी बांधायला सुरुवात करतात. आणि पावसाळ्यामध्ये साधारण ना झाडांना नवीन फांदी, पानं पालवी फुटते ना, त्याच्यामुळे त्यांना लपण्यासाठी पण चांगली ती जागा असते आणि फांद्या मजबूत असतात मेन म्हणजे. त्यामुळे ना पावसाच्या काही दिवस अगोदरच ना पक्षी हे घरटी बांधायला सुरुवात करतात बघा. आणि तुम्ही कधी ही गोष्ट अनुभवली का बघा, निसर्गाच्या सानिध्यात असं शांत बसलंय, पावसाचं वातावरण झालंय आणि पक्ष्यांची खूप किलकिलाट सुरू होते.
काय खरं नाही आता.
पाऊस येणार आहे त्यांना अगोदरच कळतं. तसंच कोकिळा सुद्धा बघा पाऊस यायच्या अगोदरच ती ओरडायला चालू करते. आणि आता पण बघा पूर्ण आभाळ आलेलं आहे आणि पक्ष्यांची एवढी किलकिलाट सुरू झाली ना, ओरडतायत ना, तर बघा तुम्हाला ऐकायला येतच असेल.
काय लांब बनवले की एकदम काय छोटी छोटी वर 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 गेली ती.
त्यांना काय होऊ नये.
काय हो नाही. हा,
बघते ती.
तेवढं विणायला किती त्यांची मेहनत लागली असेल हा?
मग ते ते करून.
बघल तेवढं असं वाटतं बघतच बसावं त्यांच्याकडं.
हा.
ह्या चिमणीचं बघा, तिचं तिचं घरटं विणायचं चालू आहे. मगापासून आम्ही बघतो जातोय, एक दोन काड्या घेते परत येते. गे उडून पलीकडे बसली आता. आणि पलीकडे एक बघा इथं घरटं, त्याच्यात बघा बसले चिमणी दिसते तुम्हाला इथं, हालचाल चालू आहे. थोडी बघितली ती ती पक्षी वगैरे बसलेले, पण असं जाऊ वाटत नाही झालं, मन काय भरं ना, पण तरी पण आता बास केलं, निघालो आता घरची कामं ओढते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा आपला छोटासा मिनी ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.
हम्म.
बाय.
बाय.